सिन्नर शहरामधल्या दोन बालिका, एकीचं वय वर्ष तेरा, तेजस्विनी सोळंके, आणि एकीचं वय वर्ष सोळा, तन्वी रसाळ, या दोन बालिकांनी विश्वविक्रम केला. दिल्लीचा लाल किल्ला ते मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया हे पंधराशे किलोमीटर अंतर चौदा दिवस आणि पंधरा तासात त्यांनी पूर्ण केलं, धावत जाऊन रनिंग करत पूर्ण केलं आणि Guinness Book of World Record and International Book of Records याच्या याच्यामध्ये त्यांची नावाची नोंदणी झाली आणि जगभरामध्ये सर्वात कमी वयाच्या मुली धावपटू असा त्यांना किताब मिळाला. तर ह्या कार्यक्रमासाठी मी शन सिन्नर शहरामध्ये आलेलो आहे. कार्यक्रम खूप छान झालेला आहे. तर ह्या मुलींच्या पाठीमागे उभा कोण आणि त्यांना घडवणारं कलाकार कोण? कारण आपण बघतो की अर्जुन घडला पण त्याच्या गुरूंचं ती चाणाक्ष दृष्टी होती, त्यांची तपश्चर्या होती. चंद्रगुप्त मौर्य घडला कारण चाणक्य, आर्य चाणक्यची चाणक्य बुद्धी त्याच्या पाठीमागे होती. तर अगदी जगामध्ये, संपूर्ण जगामध्ये सगळ्यात कमी वयाच्या मुली धावपटू हा किताब मिळवणाऱ्या, विश्वविक्रम करणाऱ्या मुली आपल्या महाराष्ट्रातल्या आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या, तर हा लौकिक महाराष्ट्राला मिळवून देणाऱ्या मुलींच्या पाठीमागे कोण हे मी शोधण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यांच्या कोच सरांशी संपर्क साधला. सर कार्यक्रमात पण होते पण कमी वेळ उपलब्ध होता. आता निवांतपणे सरांची भेट झाली आणि मग सरांशी मी ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर थोडंसं आपल्या मला असं वाटतं की सगळ्यांना ती माहिती महत्त्वपूर्ण ठरेल. तर सर, तुम्ही स्वतःसुद्धा एक विश्वविक्रम केलेला आहे म्हणे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुमचा, आणि तो रेकॉर्ड अजून कोणाचा तुटलेला नाही आहे. तर काय रेकॉर्ड केलेला आहे तुम्ही सांगा बरं.
माझा जो रेकॉर्ड आहे काश्मीर ते कन्याकुमारी तीन हजार आठशे नव्वद किलोमीटर हे मी धावत पूर्ण करून, जो रेकॉर्ड पहिला होता हरियाणा नावाच्या हरियाणाच्या राज्याच्या नावावर होता, तो पंचेचाळीस दिवसाचा होता.
हां हां
तो मी सत्तावीस दिवस तेरा तासात होल्ड करून हा आपल्या महाराष्ट्राचं नाव केलं.
कन्याकुमारी ते काश्मीर एवढं अंतर सरांनी रनिंग करत पार केलं आणि ह हरियाणाचा रेकॉर्ड तोडला. आम्हाला असं वाटलं होतं की बरेचसे मॅच्युअर वयाचे असतील सर, <laughs> पण माहिती जेव्हा मिळाली, सरांना प्रश्न विचारला की सर आपलं वय किती, तर आश्चर्याचा धक्का बसला. सरांचं वय आहे बावीस वर्ष.
हां, सरांचं नाव आहे अभिजीत भालेराव, सिन्नर, जिल्हा नाशिक. वय वर्ष बावीस आज त्यांचं आहे. त्यांनी दोन मुलींना विश्वविक्रम कर करायला घडवलं आणि हा विक्रम सरा तुम्ही कधी केला होता तुमचा स्वतःचा?
माझा तीस मे रोजी चालू केला होता, तीस एप्रिल रोजी चालू केला होता, अठ्ठावीस मेला संपला.
म्हणजे मागच्या वर्षी.
ह्या वर्षी, हा मागच्या वर्षी.
हां, म्हणजे एक वर्षापूर्वी
नाही नाही आत्ता पंचवीसमध्ये.
तुमचा. हां, म्हणजे साधारण एकवीस बावीसच्या वयामध्ये त्यांनी स्वतः रेकॉर्ड केला आणि दोन मुलींना घडवलं की जे विश्व रेकॉर्ड केला.
पंचवीस.
तर सर आम्हाला जाणून घ्यायचं आहे, आता सगळ्या न्यूजपेपरमध्ये बातम्या आहेत, चॅनलमध्ये बातम्या आहेत की पंधराशे किलोमीटर अंतर मुलींनी पार केलं, परंतु क्या क्या कठिनाई आई, कारण सोपं नाही आहे. आज उत्तर भारतामध्ये अनेक शाळांना सुट्या आहेत थंडीमुळे, इतकी प्रचंड थंडी आहे, थंडीत मुली धावल्या. आज आपण उन्हात बसलो थंडीच्या धाकात तर चटके लागतात, एवढं ऊन पण आहे. पुन्हा अशा अशा एरियामधून ते गेले आहेत की जिथं भीतीदायक वातावरण असतं, जिथं कालीघाटी नावाचा एम पीमध्ये प्रदेश आहे तिथं भीतीदायक वातावरण असतं. तर अशा प्रदेशामधून आणि मुलांची मानस मुलींची मानसिक कंडिशन सांभाळणं, त्यांचं फिजिकल फिटनेस, या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत. तर मध्यंत मध्ये प्रवासात काय अनुभव आले थोडंसं सांगा, चांगले वाईट.
तर चांगले तर अनुभव, खूप सपोर्ट केला लोकांनी आणि एम पी यू पी राज्यामध्ये आम्हाला चांगला सपोर्ट भेटला.
हां हां
अडचणी अशा आल्या की इंजुरी इंजुरी येणं, थंडीचं क्लायमेट चेंज होणं, तर तो जास्त मोठा प्रॉब्लेम आला.
हां
त्याच्यानंतर कालीघाट हा जो घाट होता हा पंधरा किलोमीटरचा पूर्ण जंगल एरिया आहे, त्यामध्ये पण पळाल्या मुली आणि ज्यावेळेस त्यांचं टार्गेट होत नव्हतं कंप्लीट, त्या टार्गेटसाठी त्यांनी रात्रीचे बारा साडेबारा वाजेपर्यंत पळाले.
हां हां हां
साडेबाराला पळून पण सकाळी पाच वाजता पुढं पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली.
हां. बापरे, म्हणजे ज्या दिवशी त्या दिवसाचं टार्गेट पूर्ण झालं नाही तर रात्री साडेबारापर्यंत धावल्या आणि पुन्हा दुसऱ्या दिवसाचं टार्गेट कंप्लीट करायचं तर पुन्हा पाच पाच वाजता उठल्या. मी असंही ऐकलं की मुली रडायच्या सुद्धा धावताना.
कारण की एवढं पळणं सोपं नसतं, कारण की इंजुरीवर मात करणं, कारण की इंजुरी आल्यानंतर तर एक हप्ता रेस्ट असते, त्यावरती पण ते इंजुरी असूनसुद्धा पळत होत्या, त्यामुळं अक्षरशः डोळ्यातून अश्रू निघायचे पळताना त्यांच्या.
बरोबर, म्हणजे इंजुरी झाली तर हप्ताभर रेस्ट असा एक नियम असावा स्पोर्ट्समध्ये, बरोबर आहे, मॅरेथॉनमध्ये. पण त्यांना वेळेत कंप्लीट करायचं होतं टार्गेट, म्हणून असं कुठलाही रेस्ट केला नाही.
नाही
दिवसाचं जे झोपेचं गणित आहे तेवढं सोडून, बरोबर आहे.
तेवढं ते. हो
बरं, मध्यंतरी त्यांना मग काही ट्रीटमेंट वगैरे द्यावी लागली का?
हो, ट्रीटमेंट फिजिओथेरपी कंटिन्यू चालू होती, ती मी स्वतःच करतो होतो.
हां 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 तुम्ही स्वतः फिजिओथेरपी त्यांना दिली.
हो, मी स्वतः.
हां, तर मला हे जाणून घ्यायचं आहे की काय काय तयारी केली तुम्ही त्यांची निघण्यापूर्वी?
निघण्यापूर्वी तर त्यांची प्रॅक्टिस घेणं, कारण की आपण हा जो रेकॉर्ड हा दिल याच्या दिवाळीच्या आसपास करणार होतो. पण कसं असं, जो गिनीजचा रेकॉर्ड असतो तो तीन महिने आधी आपल्या आपल्याला अप्लाय करावा लागतो, नंतर रिप्लाय येतो. पण आपला दिवाळीच्या कारणामुळे रिप्लाय आला नाही.
हां.
त्यानंतर नंतर रिप्लाय आला. मग आपण थोडं मॅडमशी बोललो शाळेशी, कारण की शिक्षणाचा पण प्रश्न होता.
हं.
मग मॅडमनी आम्हाला सपोर्ट केला त्यावेळेस. मग पालकांशी बोललो, पालकांनी पण सपोर्ट केला.
हं.
त्यानंतर आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. पुढचा प्रवास म्हणजे प्रॅक्टिस.
हां.
त्यानंतर आपला टायमिंग कमी होता, त्या टायमिंगमध्ये त्यांची प्रॅक्टिस घेणं शक्य नव्हतं.
हां.
तरी पण त्या मुली करत होत्या, दोन दोन तास, तीन तीन तास पळत होत्या.
हां.
कारण की आपण इथं स्पीड वर्कआउट घेत होतो.
हां.
इथं आपण पर किलोमीटर पाच मिनटात, सहा मिनटात पळत होतो.
हां.
तिथं त्यांना आठ मिनटात पळायचे. त्या हिशोबाने त्यांची इथं प्रॅक्टिस होत होती.
हां. हां, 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 हां. बरं, मला असं माहीत झालं की त्यांची मानसिक
थोडं इकडे तिकडे फिरवा यांच्याकडे.
जी स्थिरता आहे, मानसिक स्थिरता म्हणजे कारण माणूस थकतो, कंटाळतो आणि मग तो डळमळीत होतो, त्याची माइंड पॉवर डळमळीत होती. तर ती मानसिक खंबीरता सांभाळण्यासाठी, कारण तेरा आणि सोळा वर्षाच्या मुली आहेत, लहान बालिका आहेत आणि दिल्ली से मुंबई बहुत दूर आहे, तर त्यांची ॲम्बिशन किंवा त्यांचा निश्चय डळमळीत होऊ नये याच्यासाठी काही मानसिक तुम्ही सपोर्ट केला का?
मानसिक सपोर्ट त्यांचा स्वतः स्वतःचा, कारण की त्या एक अपमानाच्या भट्टीतून तयार झालेल्या होत्या. कारण की लोक बोलायचे, टोमणे मारायचे, ट्रोल करायचे, का जाता, काय करू शकता तुम्ही, असे भरपूर जण बोललेले आहेत. पण आज त्याच मुलींनी इतिहास घडवला तर आज एवढी गर्दी होती. ज्यावेळेस त्यांना गरज होती त्यावेळेस जर त्यांनी एवढा सपोर्ट केला असता तर आज मुली खूप पुढे जाऊ शकतात. आपल्या प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न आहे का मुलीला सपोर्ट करते नाही, मुलांना सपोर्ट करते नाही. आज मुलांच्या शिक्षणामध्ये पालकांनी एवढं अटकून दिलं आहे का मुलाला खरं सांगायला गेलं टाईम नाही. आणि पालकांनी सपोर्ट केला तर नक्कीच भरपूर आपले विश्वविक्रम करू शकता असे.
बरोबर. पुन्हा मला असं माहिती झालं की त्यांना मोटिवेशन भेटलं पाहिजे, कारण एवढा मोठा समुद्र त्यांना पोहून यायचं होतं एक प्रकारे, मध्ये दम सुटला तो गेला.
हो.
त्यांचं मोटिवेशन टिकून ठेवावं म्हणून तुम्ही तर सांगतच होते, पण तुम्ही तर त्यांचे कोच होते, तुम्ही सांगणारच आहेत, त्याच्यामध्ये त्यांना काही वेगळं वाटलं नसतं, म्हणून त्यांचं मोटिवेशन टिकावं म्हणून काहीतरी तुम्ही क्लुप्ती केली होती का?
आमच्या ज्या शाळेच्या जे जोकर मॅडम आहे मुख्याध्यापिका, त्यांचं मोटिवेशन करणं काही वेगळं आहे.
हं. हं.
त्यांच्याकडून मला पण प्रेरणा भेटली, मग त्यांना पण भेटू शकते, हा ही अपेक्षा बाळगली त्यांच्याकडून.
बरोबर. बरोबर.
मग मॅडम कंटिन्यू व्हिडिओ कॉल करायचे. जो आमच्या शाळेचा स्टाफ होता कंटिन्यू व्हिडिओ कॉलवर मॅडमनी सांगितलेलं होतं प्रत्येकाने त्यांना मोटिवेट करा, कारण की ती त्यांना ज्यावेळेस गरज होती ती त्यांना मोटिवेशनची गरज होती.
हां. हां. हां.
कारण की त्यावेळेस त्यांनी ज्यांनी कॉल केले त्यांच्याकडून ज्यांना मार्गदर्शन भेटलं तीच त्यांना प्रेरणा पुढे भेटली. कारण की एक जोश निर्माण होतो आज आपल्याला एवढे लोक तिकडे बस बघताय महाराष्ट्रात किंवा आपल्याला सपोर्ट करताय, त्यातून एक मोटिवेशन भेटतं.
बरोबर.
जिथं त्यांची इंजुरी त्यांना त्रास देते ती त्यांना देत नाही, कारण की एक जोश असतो अंगामध्ये. आत्ता पण एवढे थकलेले होते पण तरी पण त्यांना एवढ्या कार्यक्रमामध्ये काय वाटलं नाही. ते एक मोटिवेशन असतं का आपल्याला काहीतरी भेटतं, त्याच्यामध्ये थकवा निघून जातो आपल्या शरीरामधून.
पुन्हा मला अशी एक माहिती मिळाली की सरांनी अनेक जणांना सर फोन करायचे मध्ये मध्ये की तुम्ही मुलींचा जो रेस्ट टाईम असेल अमुक अमुक टायमाला तुम्ही फोन करा, आणि मुलींना सांगा की आम्ही तुमचं कंटिन्यू बघतो आहोत, आम्ही तुमचं कंटिन्यू बघतो आहोत धावणं, की जेणेकरून मुलींमध्ये जोश तयार होईल, अशी योजना तुम्ही केली होती वाटतं.
हो, कंटिन्यू केली ती, कारण की ते खरं तर त्यांनी स्वतःहून करायला पाहिलं होता कॉल, आपल्याला करायची गरज नाही पड नव्हती पडली पाहिजे. कारण माझ्यावरून सांगतो, माझ्या वेळेस पण तेच केलेलं आहे. माझी जी टीम होती माझ्यासोबत ते स्वतः तेच करत होते.
बरोबर.
त्यां त्यांनी मला नंतर सांगितलं, पण हे केलं पाहिजे, कारण की ह्या गोष्टीमुळं आनंदात सर्व येतं, पण दुःखात साथ दिली पाहिजे खरं सांगायला गेलं तर.
हं, हं. बरोबर बरोबर. बघा, मोटिवेशन मुलींना मिळावं म्हणून समाजाने स्वतः फोन केले पाहिजे होते, कारण महाराष्ट्रातल्या मुली विश्व रेकॉर्ड करण्यासाठी जात आहेत हे सगळ्यांना माहीत झालेलं होतं. परंतु तेवढे फारसे फोन येत नव्हते, तर सर मित्रमंडळींना फोन करायचे की तुम्ही माझ्या मुलींना या या टायमात फोन करा आणि त्यांना सांगा आम्ही तुमचं बघतोय, लाईव्ह बघतोय, तुमची रनिंग बघतोय, आम्हाला खूप आनंद होतोय, जेणेकरून जोश निर्माण होईल. अशा पद्धतीने सर अनेक लोकांना फोन करायचे आणि ती मंडळी मग फोन करायची आणि त्या मुलींना खूप जोश वाटायचा. तर कोच किंवा जो ट्रेनर असतो त्याला किती जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात हे आपल्या लक्षात येतं. तर मी आता कार्यक्रम जो झाला त्याच्यामध्ये पण सांगितलं की एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या लीडरला किंवा एखाद्या नेत्याला किंवा जो यशस्वी व्यक्ती असतो त्याला घडवण्यामागे त्याच्या गुरुचा खूप मोठा वाटा असतो. आणि मला खूप आनंद होतोय की अभिजीत भालेराव सर, वय वर्ष फक्त ट्वेंटी टू इयर्स, अशा तरुणाला मी भेटतोय की ज्याने एकवीस वर्षाच्या वयामध्ये विश्व रेकॉर्ड केला तीन साडेतीन हजार किलोमीटर धावण्याचा, ज- जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी. आणि स्वतः नुसता रेकॉर्ड केला नाही तर आपल्यासारख्या रेकॉर्ड करणारे बनवले. कारण माणसं घडवणे महत्त्वाचं असतं. एक माणूस घडल्यानंतर ती जर गोष्ट तिथंच थांबली तर त्याचा उपयोग नाही, पण ते ज्योत पुढे चालली पाहिजे. तर त्या पद्धतीने दोन एक लहान जगातल्या सगळ्यात कमी वयाच्या बालिका सरांनी घडवून दाखवल्या. मला खूप आनंद होतोय, माझ्या मित्रमंडळींना सुद्धा खूप आनंद होतोय. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातनं अनेक जण आलेलो आहोत. काल संपूर्ण, अ, संपूर्ण हे सिन्नर शहरामध्ये इतकी मोठी रॅली आयोजित करण्यात आली. सिन्नरचे नगरसेवक असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, सगळे समाजातले मान्यवर असतील आणि सगळे, अ, नागरिक असतील, इतकी मोठी रॅली, भव्य दिव्य रॅली, बँड बाजा, डीजे आणि नाचत गात खूप मोठी रॅलीचं आयोजन झालं. आणि आज या बालिकांच्या घराशेजारी एका छोट्या कौटुंबिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथंही मोठ्या संख्येने लोक उपस्थित झाले आणि त्यांनी या मुलींच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. तर त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रातनं, खानदेशातनं आलो, मराठवाड्यातनं आलो, विदर्भातनं आलो, नाशिक शहरातनं आलो, असे अनेक ठिकाणाहून जे त्यांचे चाहते आहेत अशी मोठ्या संख्येने लोक आज जमा झालेले आहेत. तर सर, आपल्याला भेटून खूप आनंद झाला. असंच आपल्याकडून विश्व रेकॉर्ड तयार झाले पाहिजेत, अ, याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you. Thank you.